काय दिलं आहे? जर त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण PQR, AB PQ दोन संगत बाजूंचं आपल्याला प्रमाण दिलेलं आहे 4:5. आणि पुढे काय म्हणतात की जर त्रिकोण एबीसी चं क्षेत्रफळ जर 125 सेमी वर्ग असेल तर त्रिकोण एबीसी, सर त्रिकोण PQR चं क्षेत्रफळ 125 चौसेमी असेल तर त्रिकोण एबीसी चं क्षेत्रफळ किती? म्हणजे आपल्याला एरिया त्रिकोण एबीसी काढायचा आहे, म्हणजे त्रिकोण एबीसी चं एरिया काढायचा आहे. ठीक आहे. मग आपल्याला दिलं काय प्रश्नामध्ये, तर हे दोन त्रिकोण समरूप आहे, लिहून टाकायचं त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण PQR, PQR हे दोन त्रिकोण समरूप आहे. आता पुढे काय दिलं आहे, तर हे जे उदाहरण आहे हे समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे प्रमेय यावर आधारित आहे. म्हणजे जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढं असतं. ठीक आहे. आणि आपल्याला यांचं संगत बाजू दिलेल्या आहे. मग दोन त्रिकोण कोणत्या कोणत्या दोन त्रिकोण, त्रिकोण एरिया त्रिकोण, पहिला त्रिकोण एबीसी आणि दुसरा त्रिकोण आहे एरिया त्रिकोण PQR, PQR यांचा आपल्याला दिलाय काय, संगत बाजू दिलेली आहे AB छेद PQ, AB छेद PQ. आता हे कसं लिहिलं आपण, याचा वर्ग करायचा, वर्ग. ठीक आहे. हे आपण का बरं लिहिलं, तर प्रमेयचं नाव लिहायचं समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. गुणोत्तर लिहा किंवा प्रमेय लिहा, काही पण लिहा. ठीक आहे. आता बघ आपल्याला काय दिलेलं, ज्या किमती दिल्या आहे त्या ठेवून द्यायच्या. एबी आणि PQ, AB आणि PQ दिल्या 4:5, म्हणजे 4 ही किंमत आहे एबी ची, 5 ही किंमत आहे PQ ची. तर 4 म्हणजे काय, 4चा वर्ग, कारण एबी चा वर्ग दिलेला आहे. PQ चा वर्ग म्हणजे काय, 5, म्हणजे 5चा वर्ग. ठीक आहे. आता काय करायचं, यांचा वर्ग करायचा. 4चा वर्ग किती होईल, 4 चौक 16. ठीक आहे, 16. तसेच 5चा वर्ग 5 5 25. तर हे आलं आहे गुणोत्तर, हे गुणोत्तर आहे. ह्या दोन समरूप त्रिकोण क्षेत्रफळाचे गुणोत्तर आलेलं आहे 16/25 आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे, त्रिकोण एबीसीचे क्षेत्रफळ. मग आता या ठिकाणी आपल्याला ह्याही किमतीचा उपयोग पडणार आहे. ठीक आहे, आता हे गुणोत्तर लिहून टाकूया आपण. आपल्याला काय काढा म्हणते? एरिया त्रिकोण एबीसी, एरिया त्रिकोण एबीसी, ठीक आहे, छेद. आता आपल्याला जो त्रिकोण PQR आहे याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे 125, 125 लिहायचं इथे 125. आपण किंमत भरत आहे या ठिकाणी, बरोबर. आता संगत बाजू कोणती आहे? AB आणि PQ, आणि यांचा वर्ग किती आला आहे? 16/25, 16/25 लिहायचं. ठीक आहे. आता काय करणार? यांचा तिरपा गुणाकार करून टाकू आपण. म्हणजे काय होईल? एरिया त्रिकोण ABC गुणिला 25 बरोबर 125 गुणिला 16. ठीक आहे. आता काय करू? आपल्याला एरिया त्रिकोण ABC काढायचा आहे. इकडे 25 आहे गुणाकारामध्ये, याचं पक्षांतर करायचं. म्हणजे काय होईल? म्हणून एरिया त्रिकोण ABC बरोबर 125 गुणिला 16 भागीला 25. ठीक आहे. आता काय करू आपण? सोडवायचं कसं हे बघा. खाली 25 आहे आणि वरती 125 आहे, तर 125 आणि 25 ने 125 मध्ये भाग जाते. 25 1 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100 आणि 25 पाचे 125, म्हणजे 5 वेळा भाग जाणार. म्हणजे 25 एक 25 आणि 25 पाचे 150. आता 5 गुणिला 16, 5 गुणिला 16 किती होईल? 16 पंचे 80, 16 पंचे 80. तर 80 काय आहे हे? 80 हे आहे सेमीचा वर्ग, क्षेत्रफळ आहे हे क्षेत्रफळ, म्हणून सेमी सेमी वर्ग. ठीक आहे. काय आहे? एरिया त्रिकोण ABC, म्हणजे ABC या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आलेलं आहे काय? 80 सेमीचा वर्ग. ठीक आहे.